तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कळंबा मैदानला. तर जाणून घेऊया ते काही. ना नमस्कार,
नमस्कार.
आपलं नाव कसं?
यश माने.
कोणतं गाव?
योगाट.
बैलांची नाव काय? हा हा कोणता?
हा हरणे आहे.
आणि पलीकडचा आहे तो?
काय पाहिजे?
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हरण्या आणि बैजा. कोणतं गाव म्हणला?
युगाट करंजे.
भुईघाट करंजेचे आहे ती.
थंड पेय उपरे, थंडगार लस्सी, सुमधुर दूध, पाण्याची बॉटल मिळेल.
पाहू आता आपण दुसरा बैल.
आलेत का लाईव्हला? आले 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 लवकर.
जरा जरा बघूया की जातात काय. हे याच्यातले आहेत काय? नवतर गटमधली काय? असं दादा, नाव कसं आपलं?
जादू बिडकर अतिग्रे.
अतिग्रेचे बैल. बैलांची नाव कशी?
लक्षा. लक्षा.
हा हा लक्ष आहे.
हा मुळशी गाडी.
मुडशिंगीची काय? आणि पलीकडचा आहे तो कोणता? तर कोणत्या गटात पळणार आहे गाडी आज?
हे बिनदाती जनरल.
बिनदाती जनरलला. तर मित्रांनो, आता दुसरा बैल आपण पाहू. गर्दी पण बरीच आहे आणि बैल मैदान आईस पैस असल्यामुळं बैल जरा लांब लांब लावलेले आहेत.
जनरलची बैल घ्या, जनरलची बैल.
पुढे बघूया की. ही बघा बैलगाडीवाल्यांची कसरत कशी चालू आहे. दादा, कोणतं गाव?
गुंडेवाडी.
गुंडेवाडी आबा पाटील.
कोणतं?
गुंडेवाडी आबा पाटील.
लाईव्ह चालू केलाय.
बैलांची नावं कशी आहेत?
ही गुंडेवाडी बारशा आणि कंगुळ सुंदर्या येऊ.
गुंडेवाडी हा बारशा आणि पलीकडचा कमळ सुंदर्या, कोकणोळी सुंदर्या.
बारशा. ही कंगुळ सुंदर्या. कंगणोळी.
थंडगार लस्सी, सुमधुर दूध, गार बिसलरी पाण्याची बॉटल मिळेल. वैशाली थंड पेय उपरे, टाकलेले शिवाजी चाल भागवा. थंडगार लस्सी, सुमधुर दूध, गार बिसलरी पाण्याची बॉटल मिळेल. वैशाली थंड पेय उपरे.
दादा, नाव कसं आपलं?
उमेश परगर. घालवाड घालवाड.
कोणतं गाव? धारवाड. बैलांची नावं कशी?
अरे छब्याने किंग बालाजी.
थंडगार लस्सी सोबत
कोणत्या गटात पळणार आहेत?
बघा.
गार बिसलरी पाण्याची बॉटल मिळेल.
ब गटामध्ये.
वैशाली थंड पेय हुपरी. थकलेल्या जीवाची ताण भागवा.
दादा, नाव कसं आपलं? दुधगाव. तुम्ही आता दुधगावरून आला. बैलाचं नाव कसं आपल्या? नखऱ्या. तुम्ही सांगा दादा, तुमचं नाव कसं?
श्रेया के.
कोणतं गाव?
कारंदवाडी.
कारंदवाडी. आपल्या बैलाचं नाव कसं?
वशा.
वशा. तर मित्रांनो, बऱ्याच लांबून लांबून लोक बैलगाडा शर्यत खेळण्यासाठी पण येतात, बघण्यासाठी पण येतात. मामा, कोणतं गाव?
जत तालुका वशान.
जत तालुका.
हा.
बैलाचं नाव कसं आपल्या?
एक अं, सायकल फुल्या.
एक सायकल आणि एक फुल्या. जत तालुक्यावरून मामा आले आहेत बघा. किती वाजता आला मामा इथं?
आलोय साडेतीन आलोय.
साडेतीन वाजता.
थंडगार लस्सी सोबत रुपये. गार बिसलरी पाण्याची बॉटल मिळेल. वैशाली थंड
दादा, नाव कसं आपलं?
तासगाव इस्माईल.
तासगावचे इस्माईल. बैलाचं नाव कसं आपल्या?
डबल पिस्टन फुल्या.
डबल पेस्टिंग फुल्या. कोणत्या गटात पळणार आहे गाडी?
आदतला.
आदतला. आणि मित्रांनो, हे मैदान जे आहे ते कळंबा तलावामध्येच आहे जवळजवळ. तलावाचं पाणी आटल्यामुळं आज इथे जय विजय तरुण मंडळ मैदान घेत आहे. जनरल. अण्णा, नाव सांगा की बैलाचं.
कुठलं? या की.
दादा, आपलं नाव कसं?
आपाडोरे पाचगाव.
पाचगावचेच आपण.
महावीर कागल पाखऱ्या.
या बैलाचं नाव काय?
पाखऱ्या.
पाखऱ्या. आणि पलीकडचा आहे तो?
पाचगाव नाग्या.
पाचगाव नाग्या आणि पाखऱ्या बघू शकता.
कागल.
कागलचा कागलचा बैल आहे हा. आणि हे आपल्या इथले पाचगावचेच आहेत.
आता इकडे या.
इतक्या दिवसात मित्रांनो मी पण पहिल्यांदाच या कळंब्याला आलेलो आहे, कळंबा तलावामध्ये. आणि पाणी किती आटलेलं आहे पाहू शकता तुम्ही. त्यामध्ये आपल्या इथं भव्य दिव्य असे बैलगाडी मैदान आहे. दादा नाव कसं आपलं?
हा, लक्ष्मण भगवान साळुंके.
नाव कसं तुमचं? कोणतं गाव?
उतळ, उतळ नखऱ्या.
बैलाचं नाव कसं आपल्या?
उतळ नखऱ्या.
आणि पलीकडचं आहे तो
अन्या.
कोणत्या गटात?
जनरल.
जनरल आहे. पब्लिकची पण गर्दी मित्रांनो आता भरपूर हळूहळू वाढतच आहे. दादा नाव कसं तुमचं? नाव तुम तुमचं नाव कसं?
हे बाशिंग मोर आहे.
बैलाचं नाव कसं? बाशिंग बौरा. आणि पलीकडचा आहे तो? दादा नाव काय बैलाचं?
कॅडबरी वर्षा.
कॅडबरी वशा. कोणतं गाव? दानोळी. कोणत्या गटात पळणार आहे गाडी? जनरलला.
कोण देत होता मैदान परत मी एवढं मिळत
तुमचे
हा.
दादा नाव कसं आपलं?
रोहन घोरपडे.
रोहन घोरपडे. कोणतं गाव?
म्हैसाळ.
म्हैसाळ. कोणत्या गटात पळणार आहे गाडी आपली?
बघा.
ब गटामध्ये. बैलांची नावे कसं?
छब्या. हे दादा
हा या छब्या.
पलीकडला छब्या.
पलीकडचा आहे तो छब्या.
हा हा, पलीकडला छब्या ह्यो नाही.
कोण आहे ते? बैलांची नावं नाही तर तुम्ही थांबा.
कोल्हापूर गुंड महेश पाटील पाटील कोल्हापूर गुंड.
हा मग सांगा की तुम्ही सांगा. तुम्ही सांगता. नमस्कार दादा, आपलं नाव कसं?
राजू गंगाधरे गाडीवान.
बैलांची नाव सांगा. हा कोणता
त्याचं नाव काय आहे? बंडा हसबे. नाव पैजा आणि कोल्हापूर भुंड महेश पाटील पाटील.
आणि हा हा कोणता? कोल्हापूर महेश पाट पाडळीच्या आपल्या महेश पाटलांचा. Thank you.
दादा, तुमचं नाव कसं?
नागदेवाडी.
नाव नाव सांग नाव.
तुमचं
बबलू तुमचे.
कोणत्या गटात गाडी पळणार आहे? ब गटात. बैलाचं नाव कसं?
ससा.
ससा. उत्कृष्ट असं नाव ठेवलेलं आहे. दादा, तुमचं नाव कसं?
अशोक शिंदे.
गाव कोणतं?
डोरले.
डोरले. बैलाचं नाव कसं?
चेंड्या.
चेंड्या.
चेंड्याळ. तर मित्रांनो, गर्दी पण आता हळूहळू वाढतच आहे. काही ठिकाणी बैल आलेले आहेत, काही ठिकाणी जोडणी करत आहेत अजून. आणि शर्यत खेळायची म्हणजे पण काही चेष्टा नसते. गाडीची सगळी जोडणी करायला लागते, पूर्णपणे का चाकाचे बॅलन्सिंग वगैरे बघायला लागतं, ऑइलिंग वगैरे सगळं करायला लागते. हे दादा आपले ऑइलिंग करून घेतात हे बघा गाडीला. दादा, तुमचं नाव कसं?
नितीन संगपाळ, कंदलगाव.
कंदलगाव. बैलांची नाव कशी आपल्या?
छब्याने हनम्या.
हा इकडचा आहे हा छब्या, हा आहे हनम्या, हा बैजा.
आणि बैजा.
कोणत्या गटात गाडी गाडी पळणार आहे? दुसरा चौसाला. होय होय, नाही नाही, वरून नाही जात. वरून गेल्यावर पड पडतात. दादा, नाव सांगा आपलं.
बिरू घागरे, ढालगाव.
कोणतं गाव?
बिरू घागरे, ढालगाव.
ढालगाववरून आलाय. बैलांची नावं कसं?
ही कॅडबरी, ढालगाव कॅडबरी.
हा कोण? ढालगावचा कॅडबरी हा. आणि इकडचा पाचगावचा, पाचगावचा सस्तेनचा. तर गाडी कोणत्या गटात पळणार आपली?
जनरल गटात.
जनरलला. पहिला नाही, पहिला
आलेलं आलेलं.
पलीकडे.
मागणी आली.
तुम्ही बैलांची नाव
तिचं तिचं नाव काय? पैरच नाव पैरच नाव काय?
पैरा हे हात का नाही
दादा, आपलं नाव सांगा.
शशिकांत वळके.
कोणतं गाव?
हात का नाही.
बैलांचे नाव सांगा. हा कोणता?
बावऱ्या बावऱ्या.
बावऱ्या.
बावऱ्या. आणि पलीकडचा आहे तो?
बुलेट बुलेट गजा.
बुलेट गजा आणि बावऱ्या. गाडी कोणत्या गटात पळणार आहे? आदतला. दादा, बैलाचं नाव सांगा. हा, राशिवडेचा नखऱ्या. मित्रांनो, यांची पैऱ्याचा एक बैल आहे. आपण एवढंच सांगू.
हा, आम्ही
कोण आहे ते? नाव माहिती?
अजित पाटील. सोन्याला.
दादा, आपलं नाव सांगा.
अजित पाटील, कुरुगली.
कुरुकली.
कुरुगली.
बैलांची नाव कशी? हा कोणता?
स्मार्ट गुलब्या.
स्मार्ट गुलब्या.
कुरुगली पटलं.
कुरुकले बटलर. कोणत्या गटात? आदतला. मला गाव कोणतं तुमचं?
कोकळ्याचा.
हा, कोकळे.
कोकळे.
किती किलोमीटर आहे तरी? अंदाज? हा,
एकशे चार आहे बा कोल्हापूर करेक्ट.
एकशे चार किलोमीटर आहे. बैलांची नाव सांगा. हा बैल कोणता?
सोन्या.
आणि पलीकडचा हा?
ते जो सोन्या.
हा, सोन्या आणि शिवा.
तो शिवा.
कोणत्या गटात पळणार आहे आपली गाडी? ब गटामध्ये. तर मित्रांनो, गाडी मालक देखील बऱ्याच लांबून लांबून येतात असे.
लिस्ट द्या लिस्ट.
नंदू मिरजे आपला माहिती संपर्क साधायचा आहे. नंदू मिरजे.
मालक जरा फोनवर बिझी आहेत. मालक, आपलं नाव सांगा. अजित शिंदे, गारगोटी. बैलांची नाव सांगा. हा कोणता?
काय नाव तिचं? सोन्या, सोन्या.
सोन्या. आणि हा कोणता? रायबा आणि सोन्या कोणत्या गटात पळणार आहेत?
ह्याला.
दुसरा चौसाला. ठीक आहे, thank you. Colour लावायचं मित्रांनो काम चालू आहे इथे. नाही, तुम्ही जरा पुढे या की. तुम्ही पुढे या. बरं. असं लावा, तसं लावा लावा. मालक, नाव सांगा आपलं. तानाजी यमगर. कोणतं गाव?
जवळा.
देवळा.
जवळा.
जवळा. बैलाचं नाव कसं आपल्या?
स्टार वर्षा.
स्टार वशा. आणि हा कोणता?
तो बलमा हरण्या.
बोला मारल्या. कोणत्या गटात पळणार आहे गाडी?
दुसरा चौसा.
दुसरा चौसाला. Thank you.
मालकाची नाव.
सांगा, मालकांचं नाव सांगा.
स्टार वर्षा गणेश दुधाळाचा आंकले अंकले.
अंकली.
तो बलमा हरण्या अं, सचिन पाटील कोल्हापूर. सचिन पाटील कोल्हापूर.
सचिन पाटील कोल्हापूरच आहेत.
ट्रॅक्टरच्या मागे गाड्या लावायच्या, नंबराप्रमाणे गाड्या लावल्या जातील. गाड्या चेक करणार, बॅटरी काठी सगळं चेक करून मैदान सोडलं जाईल. लक्ष्मी मेयट नंबर दिला जाणार नाही.
दादा, कोणत्या गावावरून आलाय?
निकमवाडी पन्हाळा.
निकमवाडी पन्हाळ्याहून. बैलाचं नाव कसं आपल्या?
छब्या.
छब्या. पहिऱ्याचं
पैरं काय माहित नाही.
नाही का?
नाही, पैरं कोणाबरोबर आहे रे नाव? पैरा आहे आमचं सचिन गाडगीळ, पाचगाववाल्याच्या हरण्याबरोबर पैरा आहे.
कोणत्या गटात पळणार आहे गाडी?
बघ गटात पळणार.
ब गटात. चालेल, thank you.
Nandu Mirje काय जरा माहिती संपर्क करा नंदू मिरजे.
तर मित्रांनो, कमिटीची पण जोरदार अशी तयारी चालू होती.
प्रेक्षकांनी आपापल्या जबाबदारी मैदान बघायचं आहे, आधी मध्ये पळापळी करायची नाही.
त्यांनी असा फज्जा पण आखलेला होता, ट्रॅक्टर पण लावलेला होता आडवा. आणि हे बघा सगळी धावपळ चालू आहे.
सर्व मान्यवरांना विनंती आहे, दोन मिनिटं ते थांब जरा.
तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं सबस्क्राईब करा, लाईक करा.
हे राजू बागलेकर.
Thank you.